जूना जालना भागात मध्यरात्री गोळीबार, तरुणाच्या जबड्यातून गोळी आरपार, खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. दोन्ही हल्लेखोर दुचाकीवरून फरार होताना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद. पोलिसांचे 3 पथक आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना, उपविभागीय पोलीस अधिकारी यांची माहिती. जालना शहरातील जूना जालना भागामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास गोळीबाराची थरारक घटना घडली. डॉक्टर बदरुद्दीन यांच्या निवासस्थानासमोर घडलेल्या या घटनेमध्ये अकबर खान बाबर खान वय 31 वर्षे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. सध्या त्याच्यावर जालन्यातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सदरील घटना रात्री 2:10 घडली. दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी चेहऱ्यावर मास्क घातले होते. त्यांनी आधी औरंगाबाद चौफुलीकडे जाणाऱ्या रस्त्याची विचारणा केली आणि तात्काळ जवळून गोळीबार केला. आरोपींनी डोक्यावर गोळी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र जखमीने प्रसंगावधान राखून हालचाल केल्यामुळे गोळी जबड्यातून आरपार गेली. आरोपींनी दुसरी गोळीबार करण्याचा सुद्धा प्रयत्न केला असता आजूबाजूच्या तरुणांनी आरडाओरडा केल्यामुळे आरोपी तेथून दुचाकीवरून पळून गेले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यासह पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तातडीने पोलीस घटनास्थळी धाव घेतली. या घटनेनंतर दोन्ही अज्ञात हल्लेखोर हे दुचाकीवरून फरार झाले होते. गुन्हा करून दुचाकीवरून फरार झालेले हे दोन्ही हल्लेखोर रस्त्यावर तसेच राजाबाग शेरसवार कब्रस्तानजवळील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. या CCTV फुटेजच्या आधारे कदीम जालना पोलिसांकडून घटनेचा पुढील तपास केला जात आहे. दरम्यान वाजेद खान नवाब खान यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि पोलीस ठाण्याचे 2 पथक आरोपीचा शोध घेत आहेत.
काल म्हणजे आज रात्री पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास मुजाहिद चौक या ठिकाणी गोळीबाराची घटना घडलेली आहे. अकबर खान बाबर खान तेथील एक रहिवासी आहेत. त्यांच्यावर अज्ञात इसमांनी काळ्या रंगाच्या सीझेड गाडीवरून येऊन फायरिंग केलेली आहे. एकच राऊंड फायर झालेला आहे. फायरिंगचा आवाज ऐकून त्यांचे मामा त्या ठिकाणी पोहोचले. जमाव जमला. त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे आणि वाजिद खान यांच्या फिर्यादीवरून आपल्याचा गुन्हा दाखल आहे. 109 भारतीय न्याय संहितेनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. सदर ठिकाणी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. पोलीस निरीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे रात्रीच आणि तेव्हापासूनच आपली तपासाला सुरुवात करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे. आपण पोलीस स्टेशनची 2 पथकं आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक अशी 3 पथकं आरोपीच्या शोधाकरिता रवाना केलेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही लवकरात लवकर यामध्ये आरोपींना अटक करू.
गोळीबार करणारे किती लोक होते आणि गुन्हा किती लोकांवर दाखल झाला?
गोळीबार करणारे 2च लोक होते त्यांच्या माहितीप्रमाणे. अज्ञात लोक आहेत. अज्ञात 2 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही आमच्या 3 टीम ज्या स्थापन केलेल्या आहेत त्या सर्व अँगलनी तपास करत आहेत आणि लवकरात लवकर आपण त्यातले आरोपी निष्पन्न करणार आहोत.